नमस्कार, महामंथनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज 24 जानेवारी 2025 रोजी All India Organisation of Chemist and ड्रगिस्टचे अध्यक्ष माननीय जगन्नाथजी शिंदे, माजी आमदार आहेत. त्या माजी आमदार यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरात महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि हे टार्गेट आहे 75,000 कमीत कमी रक्तदात्यांनी रक्तदान करावं. त्यानिमित्ताने कराड शहरामध्ये आज या पंकज हॉटेलच्या या हॉलमध्ये सकाळपासून रक्तदात्यांची इथं रीघ लागलेली आहे. रक्तदाते रक्तदान करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सर्वांचं नियोजन या ठिकाणचं केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन कराड सातारा जिल्हा, शिवाय कॉटेज हॉस्पिटल आहे, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण ब्लड बँक आहे आणि कृष्णा हॉस्पिटल, या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी रक्तदात्यांना आवाहन करण्यात आलं आहे. त्या प्रमाणात सकाळपासून रक्तदात्यांची या ठिकाणी रीघ लागलेली आपण पाठीमागं पाहू शकता. तर रक्तदाते या ठिकाणी येऊन स्वयंस्फूर्तीने रक्तदान करतायत, हे फार मोठी गोष्ट आहे आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान असं म्हटलं जातं, ते काही चुकीचं नाही. केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष सागर पाटील साहेब आहेत, तर त्यांच्याकडून थोडंसं या शिबिराच्या संदर्भात कसं नियोजन आहे, त्यांचं काय टार्गेट आहे आणि हे का कशा पद्धतीनं आव्हान करण्यात आलं आहे याबद्दल थोडंसं माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तर आपण थोडीशी माहिती सांगा आम्हाला या शिबिराच्या संदर्भात.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या महामंथन चॅनलला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आपण आमच्या कॅम्पच्या इथं उपस्थित झाला आणि आमची कामाची पावती समाजापर्यंत पोहोचवता, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपला आभार आहे. आज जिल्ह्यामध्ये सर्वदूर 22 सेंटरवरती आपण ब्लड संकलनाचं काम करतो आहे. आज मान्य आप्पासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त अमृत महोत्सवी हा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त जिल्ह्यामध्ये 22 सेंटरवरती रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहेत. आत्ता आपण जिथं पंकज हॉटेलला बसलो आहे या ठिकाणी जवळपास 1162 लोकांचं प्री रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आज दिवसभरामध्ये एवढे रक्तदाते या सेंटरला रक्तदान करणार आहेत आणि ऑन the spot येणारी रजिस्ट्रेशन करणारी लोकंसुद्धा भरपूर उपस्थित आहेत. यामध्ये खास करून मी सर्व फार्मासिस्टचं मनापासून आभार व्यक्त करतो, ज्या जिल्ह्यातील सर्व फार्मसी कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी इथं एक चांगला सहभाग नोंदवलेला आहे. जवळपास फार्मसी कॉलेजमधून 500+ विद्यार्थी या रक्तदान शिबिरासाठी इथं उपस्थित आहेत आणि केमिस्ट असोसिएशनचे सर्व सभासद, सजग नागरिक यांनीसुद्धा यामध्ये सहभाग घेतलेला आहे. मला वाटतं आपण सुद्धा रक्तदान केलेलं आहे. मी तुमचंसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो आणि कराडकरांना मी एकच आव्हान करेन किंवा सातारा जिल्ह्याला तमाम जिल्ह्यातील सर्व लोकांना एक आव्हान आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतोय, रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. आजपर्यंत वर्ल्डमध्ये 38,007 बॉटलचं रक्तसंकलनाचं रेकॉर्ड होतं. आज नक्कीच AOS day या गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचं ब्रेक करून हे रेकॉर्ड ऑल इंडियाच्या नावे होत आहे रजिस्टर. 75,000 प्लस ब्लड संकलनाचा एक आम्ही महायज्ञ उचलला होता आणि या महारक्तदान शिबिरामध्ये लोकांनी उत्स्फूर्त आपण पाहतच आहात, उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करेन की आप्पांना एक उदंड आयुष्य लाभो. या हेल्थ डेडिकेट सेंटर कम्युनिटीमध्ये फार्मासिस्टची समाजातली उंची वाढवण्याचा आमचा मानस आहे आणि या रक्तदानातून एक अवेअरनेस कॅम्प आपण घेतोय. दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं रेकॉर्ड आपण करतोय की ज्या लोकांनी रक्तदान केलेलं नाही त्यांनाही मी आवाहन करतोय की आम्ही एक QR code link केलेलं आहे. त्या लिंकमध्ये आज आपण एक प्लेज घेतोय की ज्या म्हणजे शपथ घेतोय की ज्यामध्ये इथून पुढं देशाला जेव्हा कधी रक्तदानाची गरज लागणार आहे तेव्हा मी रक्तदान करण्यास तयार आहे. अशी जवळपास देशामध्ये 5 लाख लोकांची शपथ या निमित्तानं या प्लेजच्या माध्यमातून होत आहे. मी येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये जर का कुठं रुग्णांना रक्तदान लागणार असेल किंवा रक्ताची गरज असेल त्यांनी आम्हाला आव्हान करावं. नक्कीच जिल्हा केमिस्ट संघटना तुम्हाला त्या रुग्णाच्या सेवेसाठी रक्तदानासाठी सजग राहील. आपल्या चॅनलने आमची दखल घेतल्याबद्दल मी आपलं मनापासून गावडे सरांचं पण मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि thank you, धन्यवाद. जय हिंद, जय.
नमस्ते. म्हणजे सागर पाटील साहेब, आपलं धन्यवाद. आपण आम्हाला काय माहिती सांगाल या संदर्भात?
नमस्ते, मी Vikram Shinde, late advocate Dadasaheb Chavan memorial institute of pharmacy Masur, Karad येथील प्राचार्य आहे. आज श्री केमिस्ट हृदय सम्राट माननीय श्री जगन्नाथरावजी शिंदे आप्पा यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्तानं हा संपूर्ण देशभरामध्ये महारक्तदान शिबिर होत आहेत. यामध्ये आपण देशभरामध्ये 75,000 बॉटलचं एकाच दिवशी संकलन करण्याचा संकल्प केलेला आहे. यातून रक्तदानाबद्दल समाजामध्ये जनजागृती निर्माण करणं, विद्यार्थ्यांमध्ये याबद्दल अवेअरनेस निर्माण करणं हाच सगळा हेतू डोळ्यासमोर ठेवून आपण आज सातारा जिल्ह्यामध्ये 22 ठिकाणी रक्तसंकलन केंद्र उभारलेली आहेत. यामध्ये अंदाजे 3 ते 4 हजार रक्त बॉटल संकलन करण्याचा आपला उद्देश आहे. आज या ठिकाणी कराड पंकज हॉटेल या ठिकाणी आज दिवसभरात 1200 ते 1500 रक्त बॉटल संकलन होतील. यामध्ये सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील सर्व फार्मसी महाविद्यालये, सर्व फार्मासिस्ट, केमिस्ट आणि इतर जे Lions, Rotary Club, Shivray trekkers group किंवा इतर सर्व पोलीस दल असू द्यात, या सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवलेला आहे. आम्ही संघटनेच्या वतीने आणि महाविद्यालयाच्या वतीने त्यांचं देखील पुन्हा एकदा आभार मानतो. या रक्तदानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये आणि सर्व नागरिकांमध्ये रक्तदानाची चळवळ उभी करणं हाच आपणचा उद्देश होता आणि तो आपण सर्वांपर्यंत पोहोचवतोय. तो सफल करण्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न केलेले आहेत आणि तो यशस्वी होताना दिसत आहे. हा जो संकल्प आहे तो गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद व्हावा, दखल घेतली जावी यासाठी देखील आपण प्रयत्न करत आहोत. आपण महामंथनतर्फे या प्रकल्पाची दखल घेतली त्याबद्दल मी पुन्हा एकदा चॅनलचं आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितच आपल्या दोघांचंही आभार व्यक्त करतो आणि इथं जे पाठीमागं रक्तदाते उपस्थित आहेत रक्तदान करण्यासाठी स्वयंस्फूर्तीने आणि आपण केलेल्या आव्हानाप्रमाणे, आणि जसं तुम्ही म्हणताय की संपूर्ण जगभरात म्हणजे जे जागतिक रेकॉर्ड म्हणजे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद व्हावी अशा पद्धतीनं जर 75,000 आणि त्याहूनही अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं तर ते आपल्या भारत देशासाठी एक अभिमानाची गोष्ट असणार आहे. आणि हल्ली जसं आपण म्हटलात की विद्यार्थ्यांच्यामध्ये किंवा तरुणांच्यामध्ये ही रक्तदात्याची चळवळ ही चांगली रुजली पाहिजे, कारण हल्ली मुलांचे वजन भरत नाहीत, HB भरत नाहीत, हा एक फार मोठा एक प्रश्न आहे. कारण हेल्दी राहिलं पाहिजे तर आपण रक्तदान करण्यासाठी आपण एक क्वालिफिकेशन लागतं. त्या पद्धतीनं जसं तुम्ही सुरुवातीला टेस्ट केला, हिमोग्लोबिन असेल, शुगर असेल किंवा इतर, तर त्यासाठी सुद्धा आपण सक्षमपणे आपलं तब्येत राखली पाहिजे, आपलं शरीराकडेही लक्ष दिलं पाहिजे आणि आपण निश्चितच या माध्यमातून एक महारक्तदान शिबिर यशस्वी करून देशाचं नाव उंचावणार आहोत आणि जागतिक रेकॉर्ड होणार आहेत. आणि या निमित्तानं मी जगन्नाथ शिंदे आप्पा यांना या वाढदिवसानिमित्त आमच्या चॅनेलच्या माध्यमातून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you.
Thank you, thank you.